Hi guys, welcome to my channel. आज मी बनवणार आहे rava idli. एकदम मार्केटतल्या आपण जे जे प्रीमिक्स भेटतं ना आपल्या इडलीचं, एकदम सेम, एकदम टेस्टी आणि एकदम छान लागते, एकदम मार्केटसारखी टेस्ट. तर सर्वात आधी मी थोडेसे काजू तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. काजू एकदम ऑप्शनल आहेत, पण टाकले तर एकदम त्याला छान लुक आणि टेस्ट येते. नंतर त्याच ते कढाईमध्ये मी मोहरी मोहरी टाकून घेतली. नंतर एक चमचा मी चना डाळ, एक चमचा मी उडदाची डाळ टाकलेली आहे पांढरी आणि थोडेसे मी कढीपत्ता टाकलेला आहे, तो थोडा कापून घेतलेला आहे आणि थोडा चिमूटभर मी इथे सोडा टाकलेला आहे. नंतर मी एवढा एक कप भरून मी रवा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढा रवा घेऊ शकता. तुम्ही हे प्रीमिक्स असं भाजून एखाद्या एअर कंटेनर डब्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकतात की तुम्हाला इन्स्टंट पटकन अशी इडली पाहिजे तेव्हा करता येईल. नंतर मी हे पीठ एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडं थंड करून घेतलेलं. नंतर त्याच्यामध्ये मी तेवढाच कप भरून मी दही घालून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून हे चांगले मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. नंतर वरून परत मी तेवढा एक कप भरून मी पाणी टाकलेलं आहे. पाण्यामध्ये ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि अजिबात गुठळ्या राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकून हे मिश्रण आपण 20 मिनटं एखाद्या कपडा ठेवून असं झाकून ठेवायचं आहे. 20 मिनिटांनंतर आपला रवा आणि पाणीमध्ये चांगला मिक्स होतो आणि रवा चांगला छान असा फुलतो. नंतर त्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून मी इनो घातलेला आहे. इनो जास्तही घालायचा नाही, थोडंसं टाकायचं आहे. नंतर परत मी त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे मिक्सचर चांगलं एकत्र करून घेतलेलं आहे. इडलीला जसं बॅटर लागतं हे तसं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि मी एका इडली पात्राला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्या खाली मी काजू ठेवलेले आहेत जे आपण तळून घेतले होते आणि काजूवरती आपण इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या इडली खूपच टेस्टी लागतात आणि पटकन होतात, इन्स्टंट, जास्त वेळही लागत नाही. 15 ते 20 मिनिटात आपलं इडली तयार होतात. हे बघा, मी जेवढं पीठ होतं तेवढं इडली टाकून घेतलेली आहे भांड्यामध्ये आणि याला 20 मिनटं मीडियम टू लो गॅसवरती मी याला अशा प्रकारे शिजवून घेतलेल्या होत्या आणि पूर्णपणे शिजून झाल्यावरती मी त्या चांगल्या थंड करून घेतलेल्या आहे. थंड झाल्यावरती हे बघा, सुंदर अशा इडली तयार झालेल्या आहे आणि खरंच खूपच टेस्टी बनल्या होत्या, सगळ्यांनाच आवडल्या आणि पटकन झाल्या, जास्त वेळही गेला नाही त्याला. तर तुम्ही पण करून बघा अशा प्रकारच्या इडली. आणि मी याच्याबरोबर बनवली होती मस्त टमॅटो, कांदा आणि लसूणची चटणी बनवली होती, त्याच्याबरोबर मी ही इडली सर्व केली. तुम्ही पण करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.